नमस्कार, मी विमल कृष्णात पाटील, राहणार लाटवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. राजयुवा करंडक स्पर्धा 2025. कवितेचे शीर्षक सावित्री. घेतला ग सावित्रीने वसा शिक्षणाचा मोठा, म्हणून आज स्त्री जातीला ज्ञानाला ग नाही तोटा. ज्ञान वाढले वाढले ज्ञान चंद्रावर गेले, आपल्या या नारीने यश शिखर गाठले. मरुनी ग गेले तरी पुन्हा जन्म स्त्रीचा यावा, मग सख्यांना सांगते सावित्रीचाच वसा घ्यावा. शेण चिखल मारले तीच आज झाली फुले, कशी गाठ बांधली बांधली फुले आणि सावित्रीची. ज्ञानज्योत होते फुले, ज्ञानज्योत झाल्या सावित्री. ज्योत वाढली वाढली ज्योत गगनी भिडली, ज्योत गगनी भिडली, ज्योत हृदयी जडली, ज्योत हृदयी जडली, ज्योत हृदयी जडली. नमस्कार.